पापाच्या साड्या आहेत. आता त्या पापाच्या साड्या आम्हाला दिल्या, तर आत्तापर्यंत त्यांनी काय केलं आहे? कातकरी लोकांना हानमार करून, कातकरी लोकांच्या बाया बिया ह्या करून त्यांनी काय आदिवासी लोकांचा विचार केला आहे का? कातकरी लोकांना 50 आणि 60 रुपयाच्या साड्या. हा सुनील आना आमदार झाला आहे, तसं आदिवासी लोक आमची नको म्हणू दवाखानासुद्धा आम्हाला फुकट केला आहे त्यांनी. दवाखाना फुकट केला आहे आदिवासी लोकांना. जिथं रोड नाही तिथं रोड, ज्यांना घरं नाही त्यांना घरं, लाईट, पाणी, रस्ता, जातीचं दाखलं, रेशन कार्ड, आधार कार्ड, असा सगळ्या आमच्या आदिवासी लोकांच्या ह्या सुनील आना जसा निवडून आला आहे, आमदार झाला आहे, तसं आमच्या आदिवासी लोकांचं आत्ताशे कुठं आम्हाला कुठं आमदार कसा आमदार असतो तो आम्हाला आदिवासी लोकांना माहीत नव्हता. पण आता आमच्या आदिवासी माणसं आता आता माणसात आल्यात. नाही तर आदिवासी म्हणजे त्यांना पोलीस असं सांगितलं तर पळून जायची आमची लोकं रानात. <clears throat> आणि ज्ञानेश्वर दळवी हे जर सांगत असन का 50 आणि 60 हजार 60 रुपयाच्या साड्या, आतापर्यंत 10 वर्षे तुमच्याकडं सत्ता होती तेव्हा आमच्या आदिवासी लोकांची काय सुधारणा केली, काय सुधारणा केली? आणि आता हा तुम्ही माझ्याबरोबर मी काम करते, एक आदिवासी महिला आहे मी, भिकाबाई गणपत वाघमारे, मी एक आदिवासी महिला आहे. मी माझ्या लोकांसाठी, माझ्या जनतेसाठी मी लढणारी बाई. तर माझ्या लोकांना कुठंही अन्याय झाला तिथं मी रात्र बघत नाही आणि दिवस बघत नाही. आणि ज्ञानेश्वर दळवी जर आदिवासीची जर लायकी काढत असन तर आम्ही पण त्याची लायकी काढू, एवढी आमच्यात ताकद आहे. आम्ही पण घाबरणार नाही. त्याला काय वाटलं असन आम्ही 50-60 वर्षे राजकारण करतोय, तुम्ही राजकारण करता, आदिवासीसाठी काय केलं? इटा थापा, कामं करा, 50 आणि 60 रुपया रोजामध्ये आदिवासी लोकांचं तुम्ही इटभट्टीवाला वापर करून घेता. माझ्या लोकांना जर अन्याय होत असन आणि 50 आणि 60 रुपयाच्या जर साड्या सांगत असन तर सुनील शेळके आमदार झाला तसं आम्हाला दवाखाना फुकट. आम्ही वन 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 फिरत होतो गावात, तरी आम्हाला 100 रुपये कुणी देत नव्हता. जसा सुनील आना आमदार झाला तसा आमच्या लोकांच्या सगळ्या सोया झाल्या. राशन कार्ड, आधार कार्ड, परत तुम्हाला सांगते बँकेचं पासबुक, सगळे आमच्या लोकांचं शिक्षणाचं, कुणाला आमच्या मुलांना सायकली भेटल्या, कुणाचं शिक्षणाचं कुणाची फी भरू दिली नाही, इतकं आमचं सुनील आनानी केलं. त्याच्या पाठीशी ताटपणी उभं राहून त्याचा विजय करून देणार आहे मी भिकाबाई गणपत वाघमारे.
तू 50 आणि 60 रुपयाच्या साड्या सांगतो कातकऱ्यांना. आता तू कातकऱ्यांचा कष्ट घेऊन झालास मोकळा. कष्ट घेऊन कातकऱ्याचा हानमार करून ज्ञानेश्वर दळवी ह्यांनी आदिवासी लोकांचा कष्ट घेऊन ते आणि जास्ती मला बोलायला लावलंस तर तुझ्या घरापर्यंत यायला मी घाबरणार नाही. 50-60 महिला घेऊन तुझ्या दारात येऊन गोंधळ घालीन. जर आदिवासी महिलांची जर गोष्ट काढली आणि त्यांचं जर म्हणलं कातकरी म्हणजे तुम्हाला काय वाटतं, तो हो माणूसच आहे, तो हो कुठंतरी जीवन जगवितोय. आणि तुम्हाला काय वाटलं आम्ही शेतकरी आहे, आम्ही पैशावाला आहे, पण कातकरी एक टायमाचा खातोय, पण तो कष्टाने खातोय. आणि तू जर म्हणत असन का कातकऱ्यांना ही लाच दिली, ही लाच दिली नाही, ह्या कष्टाच्या साड्या दिल्यात, ह्या कष्टाच्या घेतल्यात. आणि त्याच आदिवासी महिलांनी, काही महिलांनी अशा त्या वापरल्यात सुद्धा. आणि ह्या लाजीच्या साड्या नाही. तुम्ही आतापर्यंत मूठभर कुणाला सूत दिलाय का? का कुणाचा विचार केलाय का आदिवासीचा? ज्ञानेश्वर दळवी, तू तर म्हणतोस 50-60 रुपयाच्या साड्या दिल्यास. तू तर आमचा पाहुणा असून तू आम्हाला 100 रुपयाची, 50 रुपयाची सुद्धा साडी नाही घेतली. ह्या तर आमच्या कष्टाच्या साड्या आहेत. कष्टाच्या साड्या घालून आम्ही कष्ट करतोय, आम्ही काम करतोय. आणि तोच कष्ट करून तू तर आमचा पाहुणा आहेस. आमची मुलगी आहे तुम्हाला आदिवासीची, ती अंजाबाई, अंजाबाई, ती आमची आदिवासीची अंजाबाई मुलगी आहे तुम्हाला. तू तर आमचा पाहुणा आहेस. पाहुण्यानी मुठभर सूत घेतलं नाही का पाहुण्यानी कधी कातकऱ्यांचा विचार केला नाही.